खामगाव विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार आणि आपल्या खास वऱ्हाडी शैलीत बोलणारे एकमेव उमेदवार शुद्धोधन भारत साळवे उर्फ सिद्धू साळवे यांचा खामगाव विधानसभा मतदारसंघात ठिकठिकाणी प्रचार रॅल्यांचा झंझावात हा आज रोजी पाहायला मिळाला. यावेळेस माध्यमांशी बोलताना सिद्धू साळवे म्हणाले की, मी प्रचारासाठी गावागावात जातो आणि आजपर्यंत विकासापासून दूर असलेल्या जनतेला सांगतो की पक्षवाल्या उमेदवारांचे डिपॉझिट जप्त करा. आणखी पुढे बोलताना सिद्धू साळवे म्हणाले की, उमेदवार हे निवडून आल्यावर जनतेसोबत गद्दारी करतात, त्यामुळे जनता ही पक्षवाल्या उमेदवारांना कंटाळलेली आहे. काँग्रेस आणि वंचितचा सुपडा हा साफ झालेला आहे. माझी फाईट ही भाजपाच्या उमेदवारासोबत आहे आणि विजय हा शेवटी माझाच होईल, असं सिद्धू साळवे म्हणाले. सिद्धू साळवे नेमकं बोलताना काय म्हणाले ते ऐका.
सोबत आहे. फाईट तुमच्यासोबत कोणाकोणाची होईल?
हो, बरोबर प्रश्न आहे. मी सिद्धू साळवे. अ, गेल्या आठ दिवसापासून माझा प्रचार सुरू आहे आणि प्रत्येक गावात जातो मी आणि सांगतो लोकायले की पक्षावाल्याचं डिपॉझिट जमा करा बस, आणि जनसामान्याची गरिबाची ताकद दाखवून द्या. आणि लोक पक्षावाल्याले कंटाळले आहे. लोकांचं म्हणणं आहे की बा पक्षावाले निवडून आले की आमच्या सोबत गद्दारी करतात आणि आमचे आमच्या भावनासंग खेळतात. त्याच्यामुळे पक्षावाल्याच्यावर भरोसा राहिला नाहीये आणि मीच निवडून येणार आहोत. काँग्रेस झालं, वंचित झालं, यायचं तर काहीच नाही, सुपडा साफ व्हायला. फक्त आपली फाईट भाजपासोबत राहील आणि मीच विजयी होणार आहोत. नमस्कार.
ठीक आहे सर.